आमदार भरत गोगावले यांच्या नेतृत्वाखाली माजी महाड पंचायत समिती उपसभापती सुहेब पाचकर हे गेली अनेक वर्षांपासून शिवसेना पक्षात एकजुटीने काम करतायत. दासगाव खाडीपट्ट्यात विकास कामांचा झंझावात त्यांनी सुरूच ठेवला असून जनतेच्या मनामध्ये आपला ठसा उमटवलाय. रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी माजी पंचायत समिती उपसभापती सुहेब पाचकर यांचा 39वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी असंख्य कार्यकर्त्यांनी आणि महिला वर्गांनी सुहेब पाचकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिला. हजारोंच्या संख्येने शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.
यांनी पंचायत समितीचा तिकीट दिला. तिकीट दिल्यानंतर मी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी 410 मतांनी विजय झालो. विजय झाल्यानंतर पहिली प्रथम मला ह्या तालुक्याचा उपसभापती पद बघून सन्माननीय आमदार साहेब, गोगावले कुटुंब आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने भेटला. खऱ्या अर्थाने आज ह्या विभागामध्ये प्रत्येक जाती धर्मामध्ये काम करण्याची संधी या ठिकाणी मला भेटली. 5 वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून मी काम केलं या विभागामध्ये, परंतु आमदार साहेबांनी जी माझ्या पाठीशी ताकद दिली त्या ताकदीचा अगदी पूर्णपणे फायदा करून माझ्या संपूर्ण कुणबी समाज असो, बौद्ध समाज असो, आदिवासी समाज असो, मराठा समाज असो, इव्हन मुस्लिम समाज असो, मी संपूर्ण समाजासाठी जितकी आमदार साहेबांच्या माध्यमातून मला कामं करते आली ती 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये केली. येणाऱ्या काळात सुद्धा आपल्या सर्वांचा आशीर्वाद जर माझ्या पाठीशी असले तर ह्या विभागामध्ये नक्कीच कामाच्या स्वरूपामध्ये आणखी विकास कामा आणून करायची जिम्मेदारी सन्माननीय आमदार साहेब आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आज या ठिकाणी देतो. आज या ठिकाणी मी आपले खरोखर मनापासून आभार व्यक्त करतो की आपण ह्या ठिकाणी खऱ्या अर्थाने छोटीशी जागा आहे, परंतु आपला हा एवढा प्रेम पाहून खऱ्या अर्थाने आज मी भरभरून आलो. हे प्रेम सहजासहजी कुणाला भेटत नाही, परंतु आज आपल्याला सुद्धा माहिती आहे की आपण सुद्धा मंडळी हे नेहमीच माझ्या कुटुंबाच्या वरती, माझ्यावरती असंच प्रेम करत राहा, असेच मी या ठिकाणी आपल्याकडे विनंती करतो. आणि आज या ठिकाणी आपल्या माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने या पंचायत समिती गणातून आपण सर्व लोक मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपले खऱ्या अर्थाने मनापासून पाचकर कुटुंबाच्या वतीने, माझ्या वतीने मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.